इराण इस्रायल संघर्षादरम्यान तेवीस जूनला एक मोठी घडामोड घडली. अमेरिकेच्या हल्ल्यांना उत्तर म्हणून इराणनं पश्चिम आशियातल्या अमेरिकेच्या मिलिटरी बेसेसवर हल्ला केला. इराणनं कतारमधल्या अमेरिकेच्या अल उदेद बेसवर सहा मिसाईल्स डागल्या. पश्चिम आशियातला हा अमेरिकेचा सगळ्यात मोठा मिलिटरी बेस आहे. याशिवाय इराणनं सिरिया आणि इराकमधल्या अमेरिकन बेसेसवरही हल्ला केला. कतारकडून दावा करण्यात आलाय की त्यांच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं अल उदेदवरचे सगळे हल्ले परतवून लावले असून मिलिटरी बेसला नुकसान झालेलं नाही. असं असलं तरी या भागातला तणाव सध्या कायम आहे. पश्चिम आशियात अमेरिकन फौजांचं अस्तित्व बऱ्याच वर्षांपासून आहे. फक्त कतारच नाही तर कुवेत, युएई, बहारीन आणि सौदी अरेबियासारख्या देशांमध्येही अमेरिकेचे मिलिटरी बेसेस ॲक्टिव्ह आहेत. या बेसेसच्या माध्यमातून अमेरिका या भागातल्या घडामोडींवर सातत्यानं लक्ष ठेवून असतं. कतारसोबतच पश्चिम आशियात अमेरिकेचे मिलिटरी बेसेस आणखी कुठे कुठे आहेत, त्यांचं महत्त्व काय, इराणला काउंटर करण्यासाठी त्यांचा कसा उपयोग होऊ शकतो, सगळ्यांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी इराणनं जिथं हल्ला केला त्या कतारच्या अल उदेद एअर बेस बाबत जाणून घेऊ. अल उदेद हा पश्चिम आशियातला अमेरिकेचा सगळ्यात मोठा आणि सगळ्यात महत्त्वाचा एअरबेस आहे. हा एअरबेस कतारची राजधानी दोहापासून वीस किलोमीटर अंतरावर आहे. कतारने याला एकोणीसशे शहाण्णव साली स्वतःच्या वापरासाठी बनवलं होतं. दोन हजार सालापासून इथं अमेरिकन फौजांचं आगमन सुरू झालं. त्यानंतर दोन हजार दोन साली दोन देशांमध्ये पहिली अधिकृत डिफेन्स डील झाली. नुकतंच जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या डीलनुसार अमेरिकाला पुढच्या दहा वर्षांसाठी हा एअरबेस वापरण्याची परवानगी मिळाली आहे. Al Udeid एअरबेस हा अमेरिकन एअरफोर्सच्या मिडल ईस्ट कमांडचं सेंटर आहे. या एअरबेसवरून तब्बल एकवीस देशात real time air strike control करता येतो. पश्चिम आशियात अमेरिकेचे जवळपास चाळीस हजार सैनिक आहेत. यापैकी आठ ते दहा हजार सैनिक इथं कायम तैनात असतात. या एअरबेसवरून अमेरिकेनं अफगाणिस्तान, इराक, सिरिया आणि यमनपर्यंत ऑपरेशन्स राबवलेत. या एअरबेसचं वैशिष्ट्य म्हणजे इथं एकाच वेळी एकशे वीस एअरक्राफ्ट उभे राहू शकतात. यावरून याचं महत्त्व लक्षात येतं. हा एअरबेस पर्शियन आखाताच्या जवळ आहे, ज्यामुळे इराणचा सामना करण्यासाठी सुद्धा तो महत्त्वाचा आहे. या एअरबेसचं हे लोकेशन लक्षात घेऊनच इराणनं त्यावर हल्ला केलाय. पश्चिम आशियातला अमेरिकेचा पुढचा महत्त्वाचा मिलिटरी बेस कुवेतमध्ये आहे. कुवेतमध्ये अमेरिकेचे एकूण तीन बेसेस आहेत. या बेसेसवर त्यांचे जवळपास तेरा हजार सैनिक आहेत. कुवेतमधला अमेरिकेचा पहिला मिलिटरी बेस आहे कॅम्प अरिफजान. इथं यू एस आर्मी सेंट्रलचं फॉरवर्ड मुख्यालय. दुसरा बेस कॅम्प बुहेरिंग, याला दोन हजार तीनच्या इराक युद्धादरम्यान बनवण्यात आलं होतं. तर तिसऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या एअरबेसचं नाव अली अल समेल असं आहे. हा एअरबेस इराकच्या बॉर्डरपासून फक्त चाळीस किलोमीटर अंतरावर. इथून अमेरिकन फौजांसोबतच कुवेतची एअरफोर्स ही ऑपरेट करते. हा एअरबेस तसा एकाकी आणि खडकाळ भूभागात आहे, त्यामुळे याला the rock असंही म्हणतात. युद्धकाळात रसद पोहोचवण्यासाठी आणि एअरलिफ्ट ऑपरेशन्स राबवण्यासाठी हा एअरबेस महत्त्वाचा आहे.
इराक किंवा सिरियामध्ये युद्ध भडकलं तर या एअरबेसवरून सैन्याची आणि शस्त्रांची जलद मदत पुरवता येते. सद्दाम हुसेनच्या राजवटीत इराकनं जेव्हा एकोणीसशे नव्वद साली कुवेतवर हल्ला केला होता तेव्हा त्याला या एअरबेसवर नियंत्रण मिळवणं खूप अवघड गेलं होतं. यावरून याचं धोरणात्मक महत्त्व लक्षात येतं. पश्चिम आशियात अमेरिकेचा आणखी एक मोठा एअरबेस युनायटेड अरब अमिरात अर्थातच युएईमध्ये अल्दाफ्रा असं या एअरबेसचं नाव आहे. हा एअरबेस राजधानी अबुधाबीच्या दक्षिणेला आहे. इथं अमेरिका आणि युएईची एअरफोर्स मिळून काम करतात. अमेरिकेनं मध्य पूर्वेत आयसिस विरुद्ध जे मिशन राबवलं होतं ते या एअरबेसवरूनच ऑपरेट करण्यात आलं होतं. इथे अमेरिकेचे जवळपास तीन हजार सैनिक आहेत. अल दाफ्रा इथं गल्फ एअर वॉरफेअर सेंटर आहे, जिथं दरवर्षी दोन हजार जणांना ट्रेनिंग दिलं जातं. अल दाफ्राचं लोकेशन असं आहे की इथून पर्शियन आखात आणि ओमानचा आखात या दोन्हीवर लक्ष ठेवता येतं. तसंच हा एअरबेस स्ट्रेट ऑफ हॉर्मुजला अगदी लागून आहे, त्यामुळे यावर ज्याचं कंट्रोल असतं त्याला स्ट्रेट ऑफ हॉर्मुजचा ॲक्सेस मिळतो. यामुळे अमेरिकेसाठी याचं प्रचंड महत्त्व आहे. इथं अमेरिकेचे एफ थर्टी फाय आणि इतर सर्व्हायलन्स एअरक्राफ्ट तैनात आहेत. युएईमध्येच दुबईच्या जवळ अमेरिकेचं जेबेल अली हे बंदर आहे. हे लष्करी तळ नाही, पण इथं अमेरिकन जहाज नांगर टाकतात. मिडल ईस्टमधलं हे अमेरिकेचं सगळ्यात मोठं बंदर आहे. पश्चिम आशियातला अमेरिकेचा पुढचा महत्त्वाचा मिलिटरी बेस सौदी अरेबियात आहे, ज्याचं नाव प्रिन्स सुलतान एअरबेस असं आहे. हा एअरबेस सौदी अरेबियाची राजधानी रियादपासून साठ किलोमीटर अंतरावर आहे. अमेरिका सौदी सरकारसोबत मिळून इथूनच एअरक्राफ्ट आणि मिसाईल डिफेन्स सिस्टीम ऑपरेट करते. इथं U S air defence system आणि थाडसारखे अमेरिकन मिसाईल्स तैनात आहेत. दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार इथं जवळपास दोन हजार तीनशे अमेरिकन सैनिक तैनात आहेत. हे सैनिक मध्य पूर्वेतल्या अमेरिकेच्या लष्करी कारवायांदरम्यान सौदी सरकारशी समन्वय साधण्याचं काम करतात. इराण सौदी अरेबियाविरुद्ध यमनमधल्या हुती बंडखोराच्या माध्यमातून प्रॉक्सी वॉर चालवतं. या हल्ल्यांना रोखण्याचं आणि त्यांच्यापासून सौदीमधल्या तेल प्रकल्पाचं संरक्षण करण्याचं काम या मिलिटरी बेसद्वारे केलं जातं. अशा प्रकारे अमेरिका आणि सौदी अरेबियाच्या आपसातील संबंधांसाठी हा एअरबेस अत्यंत महत्त्वाचा आहे. अमेरिकेचा या भागातला पुढचा महत्त्वाचा मिलिटरी बेस इराकमध्ये. इराकमध्ये अमेरिकेचे दोन बेस आहेत, जिथं एकूण दोन हजार पाचशेच्या आसपास सैनिक तैनात आहेत. अमेरिकेचा इराकच्या अंबार प्रांतात ऐन अल असद नावाचा एअरबेस आहे. हा एअरबेस नाटो मिशन आणि लॉजिस्टिकचं महत्त्वाचं केंद्र आहे. अल असद हे अमेरिका आणि इराकी सैन्याच्या जॉईंट ऑपरेशनचं सेंटर आहे. आयसिस विरुद्धच्या कारवायांसाठी या एअरबेसचा वापर करण्यात आला होता, पण हा एअरबेस इराणच्या जवळ आहे, ज्यामुळं इथं इराणच्या हल्ल्यांचा धोकाही असतो. इथं इराणनं दोन हजार वीस साली हल्ला केला होता. अल असद सोबतच अमेरिकेचा इराकमध्ये एरबिल हा आणखी एक एअरबेस आहे, जो उत्तर इराकच्या कुर्दिस्तान प्रांतात आहे. हा एअरबेस अमेरिकन फौजांचं ट्रेनिंग, इंटेलिजन्स आणि लॉजिस्टिकचं सेंटर आहे. पश्चिम प्रांतात अमेरिकेचा जॉर्डनमध्येही मिलिटरी बेस आहे. हा बेस जॉर्डनच्या अजराक प्रांतात आहे, ज्याचं नाव मुवफ्फाक अल सॉल्टी असं आहे. तो जॉर्डनची राजधानी अमानपासून ईशान्येला शंभर किलोमीटर अंतरावर आहे. या एअरबेसवर तीन हजार आठशेच्या आसपास अमेरिकन सैनिक तैनात आहेत.
या एअरबेसवर अमेरिका आणि जॉर्डनच्या फौजांचं संयुक्त ट्रेनिंग चालतं. सिरिया आणि इराकमधल्या आयसिसच्या दहशतवाद्यांना काउंटर करण्यासाठी हा एअरबेस महत्त्वाचा आहे. गेल्या वर्षी इथं इराण समर्थक गटांच्या हल्ल्यांमध्ये अमेरिकेचे तीन सैनिक मारले गेले होते. पश्चिम आशियातल्या सिरियामध्ये सुद्धा अमेरिकन सैन्य आहे. आयसिस विरुद्धच्या कारवायांचा भाग म्हणून अमेरिकेनं इथं आपले सैनिक तैनात केले होते. सिरियामध्ये अमेरिकेचा अल तन्फ हा मिलिटरी बेस आहे. पण गेल्या काही वर्षात अमेरिकेनं इथून आपलं सैन्य कमी करण्यास सुरुवात केली आहे. सध्या इथं एक हजारच्या आसपास अमेरिकन सैनिक आहेत, पण येत्या काही महिन्यात त्यांची संख्या कमी करण्याचा अमेरिकेचा प्लॅन आहे. अमेरिकेनं दोन हजार एकवीसमध्ये अफगाणिस्तानातून पूर्णपणे माघार घेतली होती. आता अमेरिकेला सिरियातूनही हळूहळू माघार घ्यायची. हे झाले अमेरिकेचे मिडल ईस्टमधले सगळे एअरबेसेस. पण या भागात अमेरिकेच्या नौदलाचाही एक बेस आहे. हा नेव्ही बेस बहारीनमध्ये आहे. अमेरिकन नौदल एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून या बेसचा वापर करत आहे. अमेरिकन नौदलाचा पाचवा ताफा इथून ऑपरेट होतो. त्याच्याकडे संपूर्ण आखाती प्रदेश, रेड सी, अरबी समुद्र आणि हिंदी महासागराच्या काही भागांची जबाबदारी आहे. या नेव्ही बेसवर जवळपास नऊ हजार अमेरिकन सैनिक तैनात आहेत. या नेव्हल बेसचं लोकेशन याला धोरणात्मकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं बनवतं. हे U S naval forces central कमांडचं मुख्यालय आहे. इथून पर्शियन गल्फ आणि स्ट्रेट ऑफ हॉर्मुझवरही नियंत्रण मिळवता येतो. त्यामुळे ग्लोबल एनर्जी सप्लायसाठी हे नेव्हल बेस महत्त्वाचं आहे. पश्चिम आशियातले अमेरिकेचे हे सगळे मिलिटरी बेसेस त्यांची मोठी ताकद आहे. हे बेसेस अत्यंत मोक्याच्या ठिकाणी आहेत, जिथून जगभरातल्या तेलाचा व्यापार चालतो. त्यामुळे या बेसेसच्या माध्यमातून अमेरिका या प्रदेशातलं राजकारण, मिलिटरी ऑपरेशन्स आणि व्यापार कंट्रोल करतं. या बेसेसवरून अमेरिकेला पश्चिम आशियातल्या कोणत्याही देशावर थेट हल्ला करता येतो. त्यामुळे त्याच्या सुरक्षिततेकडे अमेरिकेचं विशेष प्राधान्य असतं. या बेसेसवर हल्ला गेला तर तो अमेरिकेच्या मालमत्तेवरचा हल्ला मानला जातो. त्यामुळे आता इराणनं त्यावर हल्ला करणं ही मोठी घटना आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.